नमस्कार. पुण्यामध्ये गेल्या काही दिवसांपासून म्हणजेच एक व्हिडिओ व्हायरल चालला होता. त्यामध्ये आपण बघू शकतो एका क्लबमध्ये काही मुलं घुसून त्या ओनरशी आणि मॅनेजरशी भांडणं करून आणि सगळ्यांनी हे बोललं की त्या क्लबचा प्रॉब्लेम आहे, क्लबनी हनी ट्रॅप हा गेम खेळलेला आहे या मुलांसोबत आणि त्यांची बिल वाढवली. तर आपण सध्या त्या क्लब जवळ आलेलो आहे. क्लबचं नाव आहे लाईफ ऑफ डोरान्स वेस्ट्रो पीक आणि त्यांचे ओनर आता आपल्यासोबत आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की नेमकी सिच्युएशन काय होती आणि काय घडलं त्या दिवशी. तर अं, दादा, काय झालं होतं त्या दिवशी नेमकं आणि कशामुळे एवढे भांडण आले होतं?
माझं नाव कौस्तुभ पेठे. मी या क्लबचा ओनर आहे. मी गेले काही दिवस आमचं मी सतत एक व्हिडिओ व्हायरल होतोय, त्यामध्ये सग दाखवते की मुलींना बोलवून फसवणूक करतात असं वगैरे. असं काही आमच्या इथं होत नाही. पहिली गोष्ट तर सुरुवातीला मी सांगू, ज्या मुलांनी कंप्लेंट केलेली आहे सिद्धार्थ दहिफळे म्हणून, तो एक तो आणि एक मुलगी हे दोघं पण सोबत आलेले. मी इथे डेस्कला होतो. त्यांनी मला विचारलं की जागा आहे का बसायला. मी त्यांना सांगितलं की आतमध्ये फुल आहे, प्रायव्हेट पार्टी चालू आहे, बाहेर तुम्ही बसू शकता. ते दोघं बसले. त्यानंतरून त्यांनी जे काही मेनूमध्ये बघून ऑर्डर केला, ड्रिंक्स वगैरे, फूड वगैरे. त्यांचं जवळजवळ बिल एक एकोणीस हजार काही झालेलं. नंतरून त्यांनी बिल मागितलं मला. बिल पोरांनी, माझ्या स्टाफनी त्यांना बिल दिलं. नं- त्यानंतरून त्यांनी बिल दिल्यानंतर तो माझ्याकडे आला. त्यांनी मला बोलले की हा फोन ठेवा माझा, मी तुम्हाला बिल एक दहा ते पंधरा मिनिटात पे करतो. मी त्यांना म्हणलं की फोन नको, फोन तुमच्याकडेच असू द्या. नंतरून ते पु- त्यांची गाडी पुढे पार्किंगला होती. त्यांनी तिथनं गाडीतनं वॉलेट का काय ते आणले आणि ते म्हणले की मी बिल पे करतो, मला काही डिस्काउंट द्या. मी त्यांना डिस्काउंट देऊन बिल दिलं. ही घटना अठरा जूनला झालेली. नंतरून तो एकोणीस जूनला अं, संध्याकाळच्या दरम्यान पाच सहा मित्र घेऊन ते आले. शिवम विटेकर म्हणून एक मित्र होते त्यांचे. त्यांनी मला विचारलं की हे बिल कसं काय एवढं आलं सगळं. मी त्यांना सांगितलं. ते म्हणले की आम्हाला डिटेल्स द्या. मी त्यांना सगळी डिटेल्स दिली. त्यांना डिटेल्स दिली, त्यामध्ये सगळं हे होतं की कुठलं किती वाजता कुठलं ऑर्डर गेलेलं आहे सगळं. ते म्हणले की नाही, तुम्ही हे बिल चुकीचं दिलंय म्हणून आम्ही तर ड्रिंक घेतलं नाही आहेत. म्हटलं सर, हे बघा, जे ड्रिंक आहे ते तुम्ही ऑर्डर केल्याशिवाय ते तुमच्या टेबलवरती येणार नाही. हे सगळं घडल्यावरती ते तिथनं निघून गेले. नंतरून सव्वीस तारखेला ही घटना झाली. त्यावेळेला मी माझ्या वैयक्तिक कामानी पुण्याच्या बाहेर होतो. त्यावेळेला माझ्या स्टाफने जसं मला सांगितलं की तीन दोन तीन टेबल चालू होते. त्यामध्ये ते एक टेबल होता की त्यांनी शेवटी शेवटी त्यांचं सगळं ड्रिंक्स वगैरे झाल्यावरती त्यांनी बिल मागवलं. बिल मागवल्यावरती त्यांनी ऑर्डर जो अगोदर आलेला तेच रिपीट करायला सांगितलं आणि बिल मागवलं. बिल मागवल्यानंतर त्यांना बिल आणि ऑर्डर जो होता लास्ट त्यांच्या ड्रिंक्सचा तो देण्यात आला. त्यांनी ती ड्रिंक्स घेतले. ड्रिंक्स घेतल्यानंतर त्यांनी अं, अचानक अं, त्यांच्याबरोबरची मुलगी होती ती निघून गेलेली आणि त्यांनी म्हटलं की हे बिल मी नाही देत, तुम्ही असं कसं बिल लावू शकता, मी हे बिल पे नाही करणार, एवढं बिल कुठं असतं का? तर त्यानंतरून त्यांचे जे आतमध्ये जे सोबत होते ते पण आतमधनं बाहेर आलेत आणि अचानक एक दहा बारा जणांचा घोळका येऊन आतमध्ये येऊन सगळं स्टाफला त्यांनी मारलं. त्यानंतरून धक्काबुक्की केली आणि त्यांना म्हणायला लागले की तुम्ही स्कॅम करताय. बाकीचे जे सगळे टेबल होते माझे जे रेग्युलर गेस्ट होते त्यांच्या टेबलवरती जाऊन सगळ्यांना म्हणतात आहे की हे फ्रॉड करतात आहे, हे फ्रॉड रेस्टॉरंट आहे आणि इथं बिल नका पे करू, तुम्ही असंच निघून जा. ते सगळं त्या दिवशी घडलं.
म्हणजे ती जी मुलगी पहिल्या दिवशी पळून गेली होती आणि त्याचा पुढं म्हणजे बदला घेण्यासाठी किंवा जे काही त्यांना वाटलं की तुम्ही त्यांना ट्रॅप करता म्हणून ते दुसऱ्या दिवशी त्यांनी नंतर येऊन हा प्लॅन केला असं म्हणणं आहे तुमचं?
ऍक्च्युली असं आहे, मी ज्या वेळेला अठरा तारखेला ही गोष्ट झाली त्यावेळेला मी स्वतः इथं होतो. त्यानंतर एकोणीस तारखेला पण मी होतो. वीस सव्वीस तारखेला काय झालं त्यावेळेला मी नव्हतो इथे. ते कपल सोबत आलेत. आता साहजिक आहे, हॉस्पिटॅलिटी इंडस्ट्री आहे, कोणी सोबत येते, आम्ही तुम्हाला विचारू नाही शकत तर कोणाला पण की तुम्ही कुठनं आलेत, काय आलेत. आता तुम्ही जर कपल येत आहे सोबत तर आम्ही तुम्हाला हेच विचारू की विचारू शकतो की मॅडम आत बसायचे, सर कुठं बसायचंय, एवढंच आम्ही तुम्हाला विचारू. हॉस्पिटॅलिटी इंडस्ट्रीचं काम आहे सर्व्हिस देणे, आम्ही सर्व्हिस देतोय ते आम्हाला नक्की हे माहिती आहे.
फायर केली किंवा नाही, कारण की तो व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर बरेच लोक हे बोलले की तुमची जो क्लब आहे ट्रॅप करतो लोकांना किंवा तुमचा स्कॅम चालू आहे, खरं आहे किंवा याच्या आधी असं काही घडलंय आपल्याला खबर नाही?
गेले तीन वर्षात माझं तर आमच्या इथे बाउन्सर हा शब्द म्हणजे कोणी बघितला पण नसेल, एक्सेप्ट सॅटर्डे. सॅटर्डे शिवाय माझ्या इथं कधी बाउन्सर नसतात. त्यांनी त्या ह्याच्यात कंप्लेंटमध्ये पण लिहिलेलं आहे की बाउन्सर आहेत, बाउन्सरने आम्हाला फोर्स केलंय बिल पे करायला, असं कधीही झालेलं नाहीये. एक्सेप्ट सॅटर्डे माझ्या इथं कधी बाउन्सर नसतात. आणि त्याशिवाय ते जे म्हणतात आहे त्यांनी आम्हाला सगळे व्हिडिओ वगैरे काढल्यानंतर दोन दिवसांनी आम्हाला बोलावलं फोन करून की आम्हाला भेटायला या. आम्ही त्यांना भेटायला गेलो, त्यांनी आम्हाला पैशाची मागणी घातली आणि तुम्ही जर पैसे नाही देणार तर आम्ही व्हिडिओ व्हायरल करू, हे असं सगळं आम्हाला त्यांनी धमकावलं. आम्ही हे काही त्यांचं कुठल्याच गोष्टीला मान्य झालो नाही, कारण की आम्ही हे कुठलं स्कॅम किंवा काय या कुठल्याच गोष्टीत आम्ही इन्व्हॉल्व आहे नाही.
अं, पोलिसांनी कशी दक्षता दाखवली या गोष्टींना?
आमच्या इथले पी आय साहेब भांडे साहेबांनी भरपूर आम्हाला सहकार्य केलं आणि त्यांनी सा- त्यांना पण सांगितलं की असं हे कुठलं आजपर्यंत जर कंप्लेंट आली नाही आहे या हॉटेलची किंवा कुठली, तर आम्ही त्यांनी पण इन्व्हेस्टिगेशन केली आहे सगळी, पण याच्यात कुठलाच निष्कर्ष अजूनपर्यंत आलेला नाही.
आता या गोष्टीमध्ये पुणे पोलीस काय करताय, काय नाही किंवा या परिस्थितीला कशा प्रकारे हाताळत आहे ते आपण नक्कीच बघू. पर्यंत मी तुला नारळ NewsDotz पण.